मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढ्यापुरती ही भेट मर्यादित राहणार नाही. मग लेक लाडकी लखपती योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, मुलींचं मोफत उच्च शिक्षण आहे, शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल माफ आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, जे आपण आपला अप्रेंटिसशिप जे स्टायपंड आज आपण आपल्या राज्यातल्या 10 लाख सुशिक्षित बेरोजगार युवकांना एक टार्गेट ठेवलेलं आहे, त्या बाबतीमध्ये देखील माहिती देतील. एकंदरीत ज्या राज्यातल्या आपल्या टॉप 10 मध्ये असलेल्या मोठ्या योजना आणि इतर ज्या काही बाकी छोट्या योजना आहेत या बाबतीमध्ये माहिती देतील. आणि या माहितीमुळे, या मार्गदर्शनामुळे जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना लाभ मिळेल आणि ज्यांनी एक योजनेचा लाभ घेतला आहे परंतु त्याच्या घरामध्ये दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारा वंचित आहे त्याला मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यालाही लाभ मिळेल. म्हणजे लेक लाडकी लखपती योजना ही देखील आपण सुरू केली आणि म्हणून मुलीचा जन्म झाल्यापासून, माझ्या लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांना या आमच्या महायुती सरकारने या योजनांमध्ये कव्हर केलेलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आपण एक्सटेन्शन दिलेलं आहे नोंदणीसाठी.
आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ पण दिली आहे, त्याची देखील माहिती देणार. आणि त्यामुळे हा जो कुटुंब भेट आहे, हे अभियान, ही मोहीम एक त्याचा भाग आहे की लोकांना लाभ, लोकांच्या घरी जाऊन त्याची माहिती देणं आणि लाभार्थी बनवणं.
सर, ज्या महिलांच्या बँक खात्यांमध्ये डीबीटीचे पैसे जातात आहेत, त्या डीबीटी अकाउंटमधले पैसे जे आहेत ते कापले जातात आहेत बँकांकडून, कारण की जी जुनी खाती आहेत त्याच्यामध्ये काही
याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की जसं आमच्यामध्ये एजंट नाही, बिचोलिया नाही, मध्ये पैसे कापायला घ्यायला कोणी माणूस नाही, डायरेक्ट थेट आम्ही पैसे देतो. मला आठवत आहे की राजीव गांधी म्हणाले होते, केंद्रातून 1 रुपया आला तर ते 15 पैसे जातात लोकांपर्यंत, 85 पैसे मध्ये गडप होतात. आमच्या इथून गेलेला पूर्ण रुपया बंदा तो त्यांच्या खात्यात जमा होतो. कुठल्या बँकेने जर अशा प्रकारचं हे लाडक्या बहिणीच्या खात्यातले पैसे कापले तर त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांच्यावर जी काही कायदेशीर फौजदारी सगळी कारवाई आम्ही करणार.